नमस्कार मंडळी, अ, मी Raju Shinde, morning walk group Katrap तलाव या ठिकाणी आम्ही ही ज्येष्ठ मंडळी सगळी जमा झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आज अ, या ठिकाणी आमच्या विभागाचे नगरसेवक आदित्य पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त, जो उद्या आहे, त्यानिमित्त या मंडळींनी हा कात्रप तलाव प्लॅस्टिक मुक्त करण्याचं एक अभियान राबवलं. आपले आदित्य पाटील एकदम तरुण तरफदार नेते आहेत आणि त्यांना घरातूनच राजकीय वारसा देखील मिळालेला आहे. तर अ, आपण त्यांची एक छोटीशी मुलाखत घेणार आहोत. तर आपण अ, त्यांना प्रश्न विचारू, तुम्ही सगळेजण त्यांना प्रश्न विचारू शकता आणि मग आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपल्या भविष्यात आपलं कशा प्रकारे आपला बदलापूर असेल किंवा आपला वॉर्ड असेल.
हा विभागाची सुधारणा.
तर त्यांना आपण अ, सुरुवात करू मुलाखतीला. नमस्कार पाटीलजी. अ, आदित्यजी पाटील घराण्याला बदलापूरच्या राजकारणात मोठा इतिहास आहे. हा वारसा पुढे नेताना जबाबदारी जास्त वाटते की दडपण?
जबाबदारी गेल्या आठ दहा वर्षापासूनच आम्हाला घरातून ही अ, परिसरात कामं करण्याची सवय होती, त्याच्यामुळे जबाबदारी नाही आहे, एक अ, आपण म्हणतो ना की एक नाव कमवण्याची संधी आहे ही आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे आणि ही जबाबदारी नक्कीच मी यशस्वीपणे पार पाडेन.
अ, दुसरा प्रश्न आहे असा की राजकारणात येण्याचा निर्णय हा कौटुंबिक परंपरेचा भाग होता की तुमची स्वतःची आंतरिक ओढ होती, की अशी एखादी घटना जिच्यामुळे तुम्ही हा जनसेवेचा मार्ग निवडला?
अ, ही सुरुवात एक आई वडिलांना थोडीशी मदत करण्यासाठी होती, जेणेकरून त्यांचं वाढतं वय बघता की त्यांचा कुठेतरी काम हलकं झालं पाहिजे. एखाद्या मुलाचं तेच कर्तव्य असतं की आई वडिलांचं काम थोडंसं हलकं करण्याचा प्रयत्न असतो, तोच हलकं करण्याचा प्रयत्न होता. पण त्याच्यातून जी लोकांशी संबंध जुळले गेले, लोकांची नाळ जुळली गेली, ती इतकी अतूट होती की लोकांचं प्रेम होतं आणि लोकांची इच्छा होती की त्यांनी मी सुद्धा राजकारणात यावं. आणि आज दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही बघू शकता, तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे.
धन्यवाद. आणि अजून अ, पुढचा प्रश्न असा आहे की अ, आपले वडील नरहरी पाटील जे माजी नगरसेवक देखील होते आणि तसंच आई देखील सौ प्रमिलाताई पाटील ह्या देखील माजी नगरसेविका आहेत, तर त्यांच्याकडून राजकारणातील असा कोणता गुरुमंत्र तुम्ही घेतलाय की जो तुम्हाला दररोज कामात अ, मदत पडतो?
एकतर आपण खरं बोललं पाहिजे, खरं वागलं पाहिजे आणि खऱ्याला कधीच मरण नसतं. त्रास होतो पण आपलं नाव तसंच मेंटेन केलं पाहिजे, नावाला कुठे थोडासा डाग नाही लागला पाहिजे आणि आपण जी जबाबदारी घेतो ती व्यवस्थित पार पाडली पाहिजे. मग ती राजकारणात असो, घरचं असो किंवा बिझनेसमध्ये असो, आणि ती व्यवस्थित पार पाडून लोकांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आणि आपल्याकडे संयम असलं पाहिजे, ऐकून घेण्याची प्रवृत्ती असली पाहिजे, तरच आपण काम करू शकतो.
धन्यवाद.
अ, मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण तरुण तडफदार उमेदवार आहात, तर तरुणांसाठी असं तुम्ही क्रीडा आणि अ, सर्व्हिसबद्दल, कामाबद्दल असं काय तुम्ही विजन आहे तुमचं?
विजय.
नक्कीच तुमचा प्रश्न आता आपला कात्रप तरुणाईनेच भरलेला आहे आणि तरुणांसाठी नक्कीच त्यांना एकत्र घेऊन जोडीला काम करण्याची इच्छा आहे प- सर्वप्रथम तर. आणि रोजगारासाठी आमदार साहेबांसोबत आम्ही आपल्या अनेक ठिकाणी जे ठाण्या साईडला वगैरे ज्या काही कंपन्या आहेत, तर त्यांचं कुठेतरी काहीतरी एक बदलापूरमध्ये सुद्धा एक व्यवस्था निर्माण करण्यात यावी, जेणेकरून रोजगार आपल्याला इझिली अवेलेबल होईल. आणि दुसरं म्हणजे क्रीडा क्षेत्र. क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वप्रथम आता नगरसेवक झाल्यापासून आमच्या अध्यक्ष मॅडमकडे पण हेच मागणं आहे की ज्या काही ओपन स्पेसेस आहेत त्या सर्वप्रथम आपण ताब्यात घेण्यात यावं, जेणेकरून क्रीडा क्षेत्र असेल किंवा अ, अभ्यास अ, अभ्यासिका असतील, त्यानंतर क्रीडा संकुल आपलं कार्मेलचं जे आहे ते डेव्हलप करण्याचा आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ऑलरेडी हाती घेतलेलं आहे, जेणेकरून भरती अ, जे भरतीसाठी जे प्रॅक्टिस करतात, जे आपल्या या रोडला धावतात, त्यांना कुठेतरी एक हक्काचं स्थान मिळेल. आणि अ, क्रीडा क्षेत्रासाठी एक अ, स्पोर्ट्ससाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना एक कुठेतरी हक्काचं ठिकाण मिळेल. आणि जसं बदलापूरचं एक वेगवेगळ्या अनेक स्पोर्ट्समध्ये नाव आहे, ते नाव कुठेतरी कंटिन्युअसली उंचवता येईल आणि सगळ्या तरुण वर्गामध्ये ते एक प्रोत्साहनाचं काम होईल की बाबा स्पोर्ट्ससाठी आपल्यासाठी हक्काचं ठिकाण आहे, प्रॅक्टिस करून लोक पुढे जातील.
धन्यवाद. हां.
बदलापूरमध्ये स्मशानभूमी ही एक त्या बाजूला फक्त आहे, इकडच्या लोकांना तिकडे जावं लागते. आणि स्मशान एक गेला त्याच्या मागे लाश, म्हणजे आता लोकसंख्या वाढल्यामुळे स्मशान केलं भरपूर एक एक तासात दोन दोन तासांनी त्या लोकांना काढावं लागते, परत दुसरा परत तिसरा. हे ला- काल मी गेलो ते पाच ते आठ लोकं होती आणि चार ते पाच खाटा ते असतात फक्त तिथे. एक एक गेलं का परत दोन चार तासांनी दुसरं, परत दोन चार तासांनी दुसरं, अशा प्रकारे करावं लागतं. पण ह्या साईडला नाही आहे, तर कमीत कमी एक ह्या बाजूला एक त्या बाजूला असं तरी ईस्ट वेस्ट असं व्हायला पाहिजे, असं माझं वै- मत आहे.
आणि हा प्रश्न तुम्ही जो काय मांडलाय हा प्रश्न खरा आहे आणि ऑलरेडी हा प्रश्न आपण प्रशासनाकडे, आमदार साहेबांकडे मांडलेला आहे, जेणेकरून इकडच्या लोकांना तिकडे जावं नाही लागलं पाहिजे. आणि कारण की तुम्ही बोलताय तिथे नंबर लागतात, ते नंबर पण लागतात तिथे, तर त्यासाठी आपल्या कात्रप शिरगाव परिसरात एक अत्याधुनिक अशी स्मशानभूमी बांधण्याचा सुद्धा आमचा संकल्प आहे. आमदार साहेबांनी सुद्धा हा प्रस्ताव ठेवलेला होता, आम्ही सुद्धा त्याला सहमत दर्शवलेला आहे. पण त्याच जोडीला कात्रपचं अं, कुठे थोडंसं थोडंसं पण काय म्हणतात आपल्या वातावरण जे काय आहे ते कुठे खराब नाही होणार याची दक्षता घेऊन हा प्रकल्प हाती घेणार आहोत.
हां.
अं, पहिल्यांदा नगरसेवक आदित्य नरहरी पाटील यांचे अभिनंदन. मला हा प्रश्न विचारायचा आहे का तुम्ही राजकारणाच्या धावपळीत स्वतःला मेंटेन कसं ठेवत ठेवायचं आणि स्वतःकडे लक्ष क- कसं द्यायचं ते कधी ठरवताय?
नक्कीच ही धावपळ खूप महत्त्वाची आहे आणि लोकांसाठी ही तळमळ आहे. तर ते व्यवस्थित मॅनेजमेंट करून, म्हणजे सकाळी लवकर आपण जर कामाला लागलो तर स्वच्छतेचं जे काय असतं ते मार्गी लावता येतं. त्यानंतर स्वतःच्या आरोग्याकडे पण लक्ष दिलं तर आपण लोकांच्या समस्या अधिक चांगला वेळ देऊन आणि चांगल्या पद्धतीत आपण सॉल्व्ह करू शकतो. आणि ऑफिसेस असतील, जनसंपर्क कार्यालय आहे, तिथे ह्या समस्या जेव्हा आम्ही नसतो तर तिथे सुद्धा सगळे येऊन प्रश्न मांडतात आपले आणि तिथे लिखित स्वरूपात लिहिलं जातं त्यांची समस्या, त्यांचं नाव, त्यांच्या सोसायटीचं नाव. आणि मी तर नेहमीच अवेलेबल असतो. माझा नंबर सगळीकडे सगळ्या लोकांमध्ये पसरलेला आहे आणि प्रत्येकाकडे आहे. तर ते फोटो काढून आपली समस्या माझ्यापर्यंत मांडतात आणि नक्कीच त्यातून ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न असतो आणि स्वतःकडे लक्ष देण्याचा सुद्धा प्रयत्न आहे.
धन्यवाद.
पाटील, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण तरुण तडफदार <clears throat> नगरसेवक आहात. आपण सिनियर सिटीजनसाठी आपले काय विचार आहेत, म्हणजे काय संकल्पना आहे?
सिनियर सिटीजनसाठी पहिलं तर आपलं कात्रप तलाव हे हक्काचं ठिकाण आहे आणि कात्रप तलावाच्याच ठिकाणी आपलं हक्काचं ठिकाण मिळावं यासाठी आम्ही पहिल्यापासून प्रयत्न करत होतो. इलेक्शनच्या आधी पण हे मांडलं गेलं. माननीय अध्यक्ष मॅडम पण इथे उपस्थित होत्या, त्यांच्या समोर हा प्रश्न आपण घेतला होता आणि तो आपण इथेच मार्गी लावतोय. समोर जी आपली ओपन जिम ज्या जागेत होती त्या जागेतच तो मार्गी लावणार आहोत.
ठीक आहे.
आपला वाढदिवस आहे उद्या, अ, तर अ, आपल्या प्रभागातील अ, जे जनता आहे त्यांना तुम्ही काय एखादी भेट देणार आहात?
उद्या सर्वप्रथम तर एक चाळीस ते पन्नास झाडं अनेक ठिकाणी आपल्या इथे तर रस्ते झालेले आहेत, काही जागा पेंडिंग आहेत, तर तिथे सर्वप्रथम आपण झाडं लावत आहोत, जेणेकरून एक जिथे जिथे जागा व्हॅकंट आहेत रस्त्याला तिथे एक आपला ग्रीन कात्रप या दृष्टीने सुद्धा एक पहिलं पाऊल उचललं जाईल. आता कात्रप तलाव इथे व्यवस्थित झाडं आहेत, पण काही रस्त्याला रस्त्यालगत सुद्धा चांगली सावली देणारी झाडं असावीत आणि त्याचा त्रास त्या बिल्डिंगला किंवा ते कमर्शियल स्पेसेसला सुद्धा होऊ नये याची दक्षता घेऊन आपण हा उपक्रम पण हाती घेत आहोत, जेणेकरून एक झाडं लावण्याचा सुद्धा सुरुवात उद्यापासून होईल.
कुत्र्यांचा बाजार कमी केला पाहिजे.
यांचा पण प्रश्न आहे, कुत्र्यांचा पण प्रश्न आहे, कुत्र्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
तो तो विचार.
नमस्कार. आत्ताच आपण आपल्या विभागाचे नगरसेवक आदित्य पाटील यांची मुलाखत घेतलेली आहे आणि त्यांनी डायरेक्ट म्हणजे अ, आपल्या ज्या जनतेशी संवाद साधलेला आहे, आप त्यांच्या समस्या सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. उद्या त्यांचा वाढदिवस आहे. मॉर्निंग वॉक ग्रुपतर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
आणि आपण अशाच प्रकारे कार्य करत राही आमच्या सर्वांची आपल्याला अ, विनंती आहे, प्रार्थना आहे आणि आपल्याला शुभेच्छा देखील आहेत. धन्यवाद.